आणि आपल्याला प्रत्येकाला आहार जो आहे, आता पंचपक्वानाचा जो आहार आहे फक्त भारत देशातच आपल्यालाच खायला मिळतोय, बाहेरच्या देशात नाही का पंचपक्वान?
नाही.
हा, म्हणजे इथल्या वातावरणानुसार, इथल्या राहणीमानानुसार हे सगळं तयार केलेलं आहे. इथल्या माणसांनी गोड खाल्लं पाहिजे, खारट खाल्लं पाहिजे, आंबट खाल्लं पाहिजे, तिखट खाल्लं पाहिजे, खाल्लं पाहिजे सगळं. हे इथल्या वातावरणानुसार हे पूर्वीच्या लोकांनी विचार करून सगळं केलेलं आहे. आणि आम्ही काय करतोय, त्याच्या विरोधातच जायचं, विरोधात जायचं. थंडीत गरम कपडे घालायचे, उन्हात जायचं नाही. का होते, स्किन बर्न झाली तर, काळी पडली तर. अरे कावळ्यानं कधी विचार केलाय का, एवढा काळा आहे मी काय करू, आत्महत्या करू का, मरू का, कुठेतरी सावलीत बसून बघू का गोरा होतोय का, का कुठल्या दवाखान्यात जाऊन बघितलंय मला जरा गोरं व्हायची क्रीम द्यावं, सगळी काळा कावळा म्हणतात मला, हाय का कुठं म्हणलंय का? त्यांना ॲज it is accept केलंय, जसं आहे तसं मान्य आहे. तुम्हाला काय वाटतंय, अस्वलाची केस गळती होत नसेल? ते कुठे जाऊन शॅम्पू मागतंय का? केस गळती जास्त व्हायला जरा शॅम्पू द्यावं. पण क-, एक तरी अस्वल आहे का जे टकलं झालंय?
नाही.
हाय बघितलं?
नाही.
आम्ही काय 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 लावतोय तरी बी छप्पर उडलंय आमचं. <laughs> असा हात फिरला तर के-, हाताला केस लागतात. एवढं आपण, आपण खाणं पिणंच ओके नाही हो. पत्ते पाणी आजपासून पाळायचं नाही. शुगर आहे म्हटलं तरी खा आणि मर. तिकडं भजी वडा काय काय ठेवतात का नाही, ते आधीच खायचं. उद्या मरायचं आज मरायचं, त्यात काय.
बरोबर.
पण खाऊन पिऊन निदान समाधान तरी. आत आत्मा परमेश्वर आहे, परमेश्वर मारायचा आणि तुम्ही आपलं उगाच ना हो इच्छा आहे खरं नाही गोड खाऊ शकत नाही असं करायचं, गप बसायचं. का उपयोग आहे आत्मा मारायचा? अहो, द्या ना पंचपक्वानाचं ताट रोज खायला आत्म्याला, कशाला काय होतंय. आणि व्यायाम करायचा, नुसतं खायचं नाही, नाही तर खावं म्हणल्यावर खाल आणि असं होऊन याल म्हणा तुम्हीच सांगितलं होतं. परवा एक ठिकाणी गेलो होतो, तिथं मोठे अधिकारी आहेत, ते म्हणले हा हा डॉक्टर साहेब या या या, म्हणले नमस्कार नमस्कार, मी तुमचं फॉलो करतोय, मी कुठलंही पथ्य पाणी पाळत नाही बघा, सगळं खातोय. मग म्हणलं बरं आहे, चांगली गोष्ट आहे, पण म्हणलं वजनच कमी होत नाही. म्हणलं व्यायाम करता की नाही? नाही तेवढं जमत नाही बघा. आता खायला जमतंय आणि व्यायाम जमत नाही, मग काय उपयोग नाही. हो का, आजारातून बाहेर पडायचं असेल ना, हिमतीची गोळी घ्यायची रोज, हिम्मत, कधी नाही कधी कार्यक्रम होणारच आहे, त्यामुळं हिमतीची गोळी घ्या. आणि जर घ्यायचंच आहे तर आयुर्वेदिक घ्यायचं. आमच्या इथं पण आहेत औषधं, आमच्या इथं पण आहेत, ती बरी व्हायसाठी आम्ही काढल्यात का असंच उगाच नुसतं काहीतरी केलंय, ते घेतल्यावर बरं व्हायला पाहिजे का नको?
बरोबर.
हे बरीच लोक काय करतात, नाही हो मला ऑपरेशन सांगितलंय गुडघ्यांचं, एवढ्या औषधात कमी येईल का? शंका घेतली तर
होणार.
सुवर्ण भस्म खाऊन शंका घेतली तरी सुद्धा तुमचा काय उपयोग नाही. शंका घेऊ नका, कुठल्याही गोष्टीत शंका घ्यायची नाही, अजिबात नाही. हे कशासाठी आहे? आम्ही काय खुळे आहे का माणसं सांगा बरं? आम्ही असं म्हणतोय का आयुष्यभर माझं घेत राहावा? थोडक्यात घ्यायचं आणि थोडक्यात बरं व्हायचं. डॉक्टर आमचे आतले देतात, नाडी बघून देतात. त्यांनी नाडी बघितली की आम्हाला कोणाला मशीनमध्ये घालायला लागत नाही. मी तर तोंड बघूनच सांगतोय, गंभीर तोंड, बीपीची गोळी. ठरलं ना, हसलच नाही तर. अहो एक एक जण हसत नाही, मुळव्यात आहे, मुळव्यात लक्षात घ्या. असं तोंड काय सांगायचं, हसतच नाहीत माणसं. का कोणाच्या का विकत आणायला लागतंय का काय? काय जरी केलं तर एक जण परवा एक जण एका कार्यक्रमाला गेलतो, एक आणून ठेवलं होतं, आणि ठेवलंच म्हणायला पाहिजे होतं त्याला, हसतच नव्हतं. काय जरी झालं तर. अहो मला शंका आली खरंच की तुम्हाला काय, मला शंका आली. त्याच्या बाजूला एक ताई बसल्या होत्या, म्हणलं ताई ते आहेत तरी का बघा का गेल्या. त्या ताई म्हणल्या आहेत आहेत पंचवीस वर्ष झालं आणतोय त्याच्याबरोबर ते आहेत म्हणले. अहो म्हणली लग्नात सुद्धा म्हणली ना पाच मिनिटांना हार घातला. भटजी सांगत होता हार घाला हार घाला, तरी बी घालता तो गेला आणि मग घातला म्हणले लग्नात सुद्धा. अहो म्हणली माणसं घालून देत नाहीत लग्नात हार, तरी माणूस उडी मारून हार घालतोय. मी मान असं करून उभारलं तरी पाच मिनिटं असंच उभारलेलं म्हणून असं नाही म्हणाली. सगळं देव देवरशी सगळं झाले म्हणली, हे कधी हसल्याला नाही, तुमचं ऐकून हसलं तर करा प्रयत्न मला म्हणली. म्हणलं करूया झाला, त्यात काय अवघड आहे म्हणलं. गेलो, साहेब म्हणले नमस्कार. एका मोठ्या कंपनीत ऑटोमोबाईल इंजिनियर होते. मी म्हणलं साहेब काय करता? ऑटोमोबाईल इंजिनियर आहे. मी म्हणलं एक विचारू का? हा विचार. एखादी गाडी जर तुमच्याकडे आली, नवीन गाडी नेली आहे आणि चार दिवसांना आली की सारखी जरा खराब होते, बंद पडते, जरा बघा म्हणून, तर काय करता? रिपेअर करतो, सोडून देतो. म्हणलं हसत सांगा की <laughs> रिपेअर करतो सोडून देतो. म्हणलं तरी पण रिपेअर झालं नाही चार दिवसांना आणि परत तो आला रागावून, काय हे तुमचं चाललंय, माझी काय गाडी सारखी काय ठीक करणार आहे का नाही? मग व्यवस्थित बघतो, एक दिवस ठेवून घेतो, व्यवस्थित बघतो, ठीक करतो आणि सोडून देतो. म्हणलं तरी चार दिवसांना आणि परत तुम्ही मालक आता लईच भडकला आणि आला, नाही नाही तुम्हाला काय जमतंय का नाही म्हणायला, काय असं कसं तसं कसं नाही. मग इंजिनियर बदलतो, रिपेअर करतो, चार दिवस ठेवून घेतो. आता एक दिवसाहून ना चार दिवस ठेवून घेतो, रिपेअर करतो आणि सोडून देतो. तरी फॉल्ट निघाला नाही. म्हणलं तरी बरं नाही त्या गाडीला, ती गाडी आजारी पडाली, सारखी सारखी बंद पडाली. मालक आता आला आणि म्हणला नाही नाही मी मला केस करणार, अमुक करणार, तमुक करणार म्हणायला लागला. तर काय नाही, जिकडं आले तिकडं पाठवतं. मग तुम्ही कधी जाणार म्हणलं जिकडं आलाय तिकडं? हसत नाही काय नाही, तुम्ही कधी रिपेअरी होणार? अहो, रिपेरी व्हा, आज बरं व्हा, हसत खेळत राहा, आनंदात राहा, कुठल्याही पद्धतीने टेन्शन घेऊ नका. हे टेन्शन न जास्त होते. आम्हाला सात पिढ्यांची काळजी आहे पुढं. हे म्हाताऱ्या तरी मरता मरत नाहीत, लक्षात ठेवायचं.
हे मुलाचं लग्न बघितलं की मरायला मोकळी, लग्न झाल्यावर सुनाचं तोंड बघितलं दुसऱ्या दिवशी म्हातारीनं कार्यक्रम करून घ्यावा का नाही? नातवाचं तोंड बघितल्याशिवाय मरतोय का म्हणते ना, सुनावरनं नातवावर उडी मारली, नातवाचं तोंड बघितलं, नातू झाला कळल्यावर म्हातारीनं कार्यक्रम करून घ्यावा का नाही? हातपाय चालू आहे तवर <laughs> म्हणतात त्याला सांभाळायला कोण नको का? त्याला आजीचं सुख नको का? आजी पाहिजे नातवाला. बरं ठीक आहे, सांभाळस. आता तो दहावीत गेला, दहावीचा निकाल ऐकावा आणि म्हातारीने कार्यक्रम करून घ्यावा का नाही? नाही नाही म्हणते आता एवढा मोठा झालाय, त्याचं लगीन बघितल्याशिवाय मरणार. आणि चुकून माकून त्यातनं जर नंबर आलाच तर त्या नातवाला बोलवून म्हणते तुझ्या पोटाला मीच येणार आहे, म्हणजे तू आमचा पाठलाग सोडूच नको, जाणार का बा ते सांग. हा बरं जायचं नाही का? काय ठेवलं इथं? हे काय लोक लय टेन्शन. हे घर बांधायचं टू बी एच के, दोन बेडरूम, एका तर बेडरूम मध्ये आ करून पडायचं, काय होतंय त्याला? हे हॉलमध्ये फेऱ्या मारतायचं कर्ज कधी फिटणार नाही. मग बेडरूम बांधलेच कशाला? हॉलच करायचा ना सगळा, मार फेऱ्या सगळ्यातनं. हे गाडी घ्यायची हप्त्याचं टेन्शन, चुकून माकून कसं असते, फोन आला वसुलीवाल्याचा, बायकोकडे देते, नाही बोल की बोल की तू बोल की. बायको म्हणजे मी काय सांगू, मी काहीतरी सांग, मेला म्हणून सांग म्हणते, इथपर्यंत जात. मग बायको कशी मेला म्हणत, हळूच बायको म्हणते संडासला गेल्या. अर्ध्या तासानं परत फोन केला, अजून बाहेर यायचे. अर्धा तास संडासात काय करते, वसुलीवाला दारातच उभा राहिला असतो. हे असलं बायकोला टेन्शन द्या, पोरांना टेन्शन द्या, तू फोन उचल मी फोन करायचंच नाही. गाडी घ्यायची, महागातली घ्यायची, भारीतली घ्यायची, ब्रँडेड एकदम घ्यायची, B M W, Mercedes, Audi, Range Rover, Jaguar असलं काय तर हत्यार घ्यायचं. वन फोर्थ भरल्याशिवाय कंपनी देत नाही, हे तर मान्य आहे, बरोबर आहे. वन फोर्थ भरायची, तीन महिने तुमच्याकडे बँक येत नाही बघा. तीन महिन्यात अशी तुबडायची, अशी तुबडायची, सगळ्यांची घरातल्यांची हाऊस पिडून घ्यायची. बस बायकोला बसवायचं, गॉगल बिगल घालायचं मस्त की करत आपलं बस म्हणायचं. तिला म्हणायचं तू चालवी, ती म्हणली येत नाही कुठं तर घासल ठोक म्हणायचं, खरं चालव. मुलांना घ्यायचं, जिथं जाईत नाही तिथं बी घालायचे. तीन महिन्यात पाक बुक्का करायचा. तीन महिन्यानं बँकेचा माणूस दारात आला ना गाडी न्यायला, त्यानं असं करायला पाहिजे, अरे देवा आता ह्याला नेऊन काय मिळणार आहे, त्यानं हात जोडायला पाहिजे, साहेब थोडं थोडं करून का असं ना द्या, आम्ही काय तुमची गाडी नेत नाही, आहे का नाही. आणि जरी समजा त्यातनं बँकेनं ओढून नेलीच, बिंदास राहायचं. आपण काय तीन महिन्यात हाऊस पिडून घेतलेलीच असते, तीन महिन्यात हाऊस पिडून घ्यायची. आणि महागातली गाडी बघितल्यावर नाहीतर शेजापाजाऱ्यांची तीच इच्छा असते की बँकेने जी ओढून न्यावी, शेजाऱ्यांची इच्छा पूर्ण झाली, आपली हाऊस फिटली, टेन्शन बँक बघून घेईल काय असेल ते कर्जाचं, आपण काय टेन्शन घ्यायचं, बरोबर आहे. असं आयुष्य राहायचं आणि असं आयुष्य जगायचं. उगाच काहीतरी आपलं उगाच ते गाडी घ्यायची, ते पेट्रोल बघा, तिचं ते किती काटा कुठे गेला आणि त्याला ते हप्ता जवळ आला आणि बायकोला म्हणायचं आता रात्रभर झोपाय नाही, गाडीचं कसं करायचं, काय करायचं, मग देऊया का, मग विकूया का. विकायची नाही, विकून काय मिळणार आहे,
काय?
तो बडायची नाही, सोडून द्यायची, बस हाऊस फिडून घ्यायची. त्या तीन महिन्यांना नंबर लागणार नाही ह्याचा काय गॅरंटी आहे का आपल्याला? हा, निदान हाऊस तरी फिटली, बायको म्हणत तरी मला मर्सिडीज मधनं मरता मरता शेवटच्या तीन महिन्यात माझी हाऊस फिरली, मर्सिडीज मधनं फिरवलं मला, आहे का नाही?
बरोबर. बरोबर.
म्हणून काय टेन्शन घेऊ नका हो. आम्ही आहे सगळ्यासाठी, आम्ही आहे तुमच्यासोबत. तुम्ही कुठल्याही आजारांचं वगैरे टेन्शन घेऊ नका. जे काय घ्यायचं आयुर्वेदिक घ्यायचं, काही असू दे तुमचं, तोडकर संजीवनी सदैव तुमच्या सोबत असेल. व्हॉट्सअप नंबर आहे, टीव्ही बंद आहे का रे? व्हॉट्सअप नंबर देतो. काय जर समजा फोन नाही लागला तर व्हॉट्सअप करायचं, व्हॉट्सअपवरती तुम्हाला उत्तरं देतो. भेटायचं आहे अजून मोठ्या संख्येने या, पण हसत खेळत राहून काहीतरी मोठं काम करूया ना, बरोबर आहे की नाही? आपण काय बघायला पाहिजे, एक मोठं काम बघायला पाहिजे, काय ॲव्हरेज बघायला पाहिजे.
काम.
हाँ, काम करेंगे तो है ना, एवरेज वाला नहीं, बढ़िया काम करेंगे, जिएंगे तो बढ़िया जिएंगे, जीना है तो बढ़िया जीना जीना है, बस ऐसे नहीं जीना.
जी. हम्म, बरोबर. बरोबर.
जगायचं तर चांगलं जगायचं, मस्त जगायचं, मजेत जगायचं. कुठल्याही गोष्टीला कधी काय आजपासून वाटलं तोडकर संजीवनीमध्ये फोन करा, घरगुती उपाय विचारा. अगदीच काय वाटलं आम्ही आहे, आम्ही आहे तोवर आम्ही जे काय करायला लागेल, जितका शर्तीचे प्रयत्न करायला लागतील ते करतो. आणि एवढं करायची काही गरज नाही. जर तुम्ही जर हिंमत ठेवलात तर आम्हाला काय कोणाला प्रयत्न करायची काय गरज लागणार नाही. त्यामुळे या भेटा. अजून तुम्ही औषधं तुम्हाला पाहिजेत, काय पाहिजेत, पण पाया पडतो, मर्यादित खावा, त्याच्यापेक्षा अन्न खावा.
ओके.
औषध खाण्यापेक्षा अन्न खावं आणि अन्न खाऊन त्याच्यानंतर व्यायाम करावा. हळूहळू औषधातून सगळ्यातून बाहेर पडायला पाहिजे आपण, बरोबर आहे का नाही? बरीच लोक म्हणतात नाही मी बरं व्हायला आलोय, मग बरं व्हायला आलास तर सोड बघू औषध, नाही होते काय, अचानक लकवा मारला तर काय करू, अरे ते खाऊन बी मारणार आहे. कुठली औषध खाऊन दोनशे वर्ष कोण जगलाय सांगा बरं.
कोणी नाही.
मायकल जॅक्सन तीन कोटी रुपये रोजचा खर्च करत होता स्वतःवरती, सगळ्या जगदुनियाला माहिती आहे, तीन कोटी, तरी पन्नाशीच्या आत मेला.
बरोबर. बरोबर.
दीडशे वर्ष जगणार म्हणत होता. डोनर ठेवले होते, हृदयाचे डोनर, किडनीचे डोनर ठेवले होते त्याने. आहे का? वेळ आल्यानंतर कुणाचं काय चालत नाही. त्यामुळं बिंदास्त राहावा, निवांत राहावा, खावा पिवा, व्यायाम करा. तोडकर संजीवनी सदैव तुमच्या सोबत आहे हे लक्षात ठेवा. आणि घरगुती उपाय करायचे, निस-, नैसर्गिक उपाय करायचे, निसर्गाला पर्याय नाही लक्षात घ्या, आहे का नाही? निसर्गा इतकी ताकद कुणाकडेच नाही.